नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आपला आजचा विषय असा आहे की उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2022 साली जगदीप धनखड हे आपल्या भारताची उपराष्ट्रपदाची जी निवडणूक झाली होती त्यात विजयी झाले होते. त्यांना 528 मतं मिळालेली आणि त्यांच्या विरोधकांना 182 मतं. राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांचा जो कालावधी असतो तो 5 वर्षासाठी असतो आणि हे जे धनखड जे होते ते 2022ला निवडणूक जिंकले होते आणि त्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा, म्हणजे 2027पर्यंत त्यांचा कार्यकाळ होता. परंतु त्यांनी त्यांच्या काही अशा वैयक्तिक कारणासाठी किंवा काही त्यांच्या काही समस्या असतील किंवा ते त्या पदावर बसू शकत नसतील किंवा त्यांना त्या पदासाठी आपण सध्या कार्यरत नसणार आहोत अशी काहीतरी त्यांना खात्री वाटली असेल किंवा काही शंका असेल, तर कारण कोणतंही असू दे, पण त्यांनी तो राजीनामा दिला त्यांच्या पदाचा आणि ते पद रिक्त झाल्यामुळे भारतीय निवडणूक आयोग जो केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांना मग त्यांचे ते पद भरण्यासाठी निवडणूक घ्यावी लागते. त्या पद्धतीने त्यांनी आपला निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आणि या निवडणूक कार्यक्रमाप्रमाणे 9 सप्टेंबर 2025 रोजी ही निवडणूक होणार आहे. आता या निवडणुकीसंदर्भात बोलायचं म्हणजे ही निवडणूक कशी होते ते पण आपण बघायचं आहे आणि या निवडणुकीमध्ये त्यांना मतदान कोण कोण करणार, म्हणजे त्यांचे मतदार कोण असतील याविषयीसुद्धा आपण एक जुजबी माहिती घेऊया. भारतीय संसदेमध्ये 2 सभागृह असतात, एक म्हणजे लोकसभा आणि दुसरं राज्यसभा. लोकसभेमध्ये जे सर्वसाधारण सार्वत्रिक निवडणुका होतात आणि त्यातून जे आपण खासदार निवडून देतो ते निवडलेले खासदार जे आहेत ते लोकसभेमध्ये बसतात आणि ते त्यांचं कार्य करत असतात, म्हणजे देशासाठी कायदे करणं वगैरे. आणि राज्यसभेमध्ये जे आहेत हे प्रत्यक्ष निवडणूक न होता इतर जे सभागृह आहेत किंवा इतर खासदार म्हणा किंवा अनेक राज्यांचे विधानमंडळाकडून जे सदस्य निवडून आलेले असतात त्यांच्याद्वारे निवडून दिलेले आणि काही 12 असे खासदार असतात की ज्यांना राष्ट्रपतीद्वारे नियुक्त केले जातं. असे राज्यसभेमध्ये असणारे खासदार आणि लोकसभेमध्ये असणारे खासदार हे जे खासदार आहेत किंवा हे जे सदस्य आहेत दोन सभागृहाचे, म्हणजे एक लोकसभेचे आणि राज्यसभेचे, हेच ते उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये ते मतदान करतात, म्हणजे हे मतदार झाले. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये असं आहे की आपले लोकसभेमध्ये एकूण 542 खासदार म्हणजे लोकसभेचे सदस्य आहेत 542, आणि राज्यसभेचे खासदार जे आहेत ते 239 आहेत. म्हणजे 239 आणि हे 542 असे मिळून 781 होतात. आता निवडणूक जिंकायची असेल तर त्या नियमाप्रमाणे साधारण जे मतदान होतं किंवा जे मतदार आहेत त्यांच्यापैकी 50%पेक्षा जास्त म्हणजे निम्म्याहून जास्त मतं जो उमेदवार मिळवतो तो विजयी होतो. आता ह्या ज्या निवडणुकीमध्ये जी उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये एकूण दोन्ही सभागृहाचे मिळून एकूण 781 मतदार आहेत. म्हणजे त्यांच्या निम्मे म्हणजे जवळजवळ 391, निम्म्यापेक्षा जास्त, निम्मे 390 होतात, म्हणजे एखादा तरी त्यावर जास्त मतं मिळवणारा पाहिजे. म्हणजे 391 मतं हे विजेत्याला मिळवणे फार आवश्यक आहे. आता हे एकूण झालं, परंतु प्रत्यक्षामध्ये काय होतं की आता समजा 781 एकूण खासदार आहेत दोन्ही सभागृहांचे, म्हणजे ते मतदार आहेत, परंतु प्रत्यक्ष जेव्हा निवडणूक होते त्यावेळेला समजा काही सभासद किंवा सदस्य हे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये उपस्थित राहिले नाहीत, ते गैरहजर राहिले, तर जे प्रत्यक्ष मतदान होतं त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त मतं जो उमेदवार मिळवेल तो विजयी घोषित होतो, तो उपराष्ट्रपतीपदाची नंतर शपथ घेऊन त्याचे अधिकारपद ग्रहण करतो. आता हे जे आपल्या भारतामध्ये जी निवडणूक होणार आहे 9 तारखेला, त्या निवडणुकीसाठी आतापर्यंत केवळ 2 उमेदवारांचे नामांकन झालेलं आहे. त्यामध्ये सत्ताधारी पक्ष म्हणजे मोदी सरकार यांच्याकडून म्हणजे त्यांचे NDA म्हणजे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स म्हणून आहे, त्यांच्याद्वारे महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि दुसरं इंडिया आघाडी आहे त्यांच्याकडून बी राधाकृष्णन, सुदर्शन रेड्डी म्हणून आहे, राधाकृष्णन नाही, बी सुदर्शन रेड्डी हे एक माजी न्यायाधीश आहेत, न्यायमूर्ती आहेत, जे सुप्रीम कोर्टामध्ये होते.
त्यांना या इंडिया आघाडीकडून उमेदवारी दिलेली आहे. आता या निवडणुकीमध्ये, आता हे जे निवडणूक आहे, हे जे निवडून येतील उपराष्ट्रपती ते आपल्या भारताच्या इतिहासामध्ये उपराष्ट्रपती म्हणून 17वे असतील. याचा अर्थ आतापर्यंत 16 उपराष्ट्रपती होऊन गेलेले आहेत. आता ह्या उपराष्ट्रपतीपदाची जी निवडणूक आहे, ह्या निवडणुकीमध्ये जे उपराष्ट्रपती म्हणून निवडून येतात ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजे राज्यसभेचा जो कारभार चालवला जातो त्याचं अध्यक्षपद ते भूषवतात. त्यांच्याकडे हा पदसिद्ध अधिकार असतो. म्हणजेच राज्यसभेच्या अध्यक्षपदासाठी कोणतीही निवडणूक होत नाही किंवा सत्ताधारी पक्षाकडून अध्यक्षपद निवडलं जात नाही किंवा त्यांच्यापैकी जे असतात, म्हणजे त्यांच्या फेवरमधले जे असतात त्यापैकी कोणत्याही पद त्या म्हणजे एखाद्या सदस्याला ते निवडून देत नाही तिथे. ह्याच्यासाठी उपराष्ट्रपती आहेत त्यांचाच तो अधिकार असतो आणि तो अधिकार पदसिद्ध असतो. आता ही उपराष्ट्रपदाची जी निवडणूक आहे ती साधारण कशी होते ते आपण एक साधारण एक जुजबी माहिती तुम्हाला मी देतो. भारताच्या संविधानामध्ये उपराष्ट्रपती पदाची जी तरतूद आहे ती कलम 63द्वारे आहे आणि कलम 64 प्रमाणे उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, म्हणजे सभापती असतो. राष्ट्रपतीपदाचं जे उपराष्ट्रपती हे जे पद आहे ह्यांचा एक विशेष अधिकार असा आहे की अनुच्छेद 65 प्रमाणे जर राष्ट्रपती काही कारणास्तव त्यांचं पद, त्यांचं जे कार्यभार आहे ते जर सांभाळण्यास सक्षम नसतील किंवा काही कधी आजारी असू शकतात म्हणा किंवा काही अन्य कारणाद्वारे ते त्यांच्या पदाचा जो कार्यभार आहे ते सांभाळू शकणार नसतील, तर अशावेळी अनुच्छेद 65 अनुसार उपराष्ट्रपती जे आहेत ते त्यांचा पदभार सांभाळतात. आजारपण असू शकतं राष्ट्रपतींना किंवा कोणतंही कारण असू शकतं की कुठल्याही कारणाने ते त्यांचं कार्य पार पाडण्यास सक्षम नसतात, अशा कालावधीसाठी उपराष्ट्रपती त्यांचं कार्य सांभाळतो. आणि जेव्हा राष्ट्रपती पुन्हा त्यांचं पद सांभाळण्यासाठी उपलब्ध होतात त्या दिवसापासून पुन्हा हे आपले जे उपराष्ट्रपती जे आहेत, जे राष्ट्रपतींचं पद सांभाळत होते ते पुन्हा त्यांच्या मूळ पदावर म्हणजे उपराष्ट्रपती पदावर येतात आणि राज्यसभेचं सुद्धा अध्यक्षपद स्वीकारतात. आता ही निवडणूक कशी होते ते आपण बघूया.
उपराष्ट्रपतीपदाची जी निवडणूक आहे ते संविधानाच्या अनुच्छेद 66 प्रमाणे ही निवडणूक केली जाते, निवडणूक होते. आणि ही निवडणूक जी आहे ती केंद्रीय निवडणूक आयोग यांच्याद्वारे ही केली जाते. निवडणुकीचा तो कार्यक्रम त्यांच्याद्वारे आखला जातो, म्हणजे नामांकन पत्रक कधी भरायचं वगैरे हे सगळ्या त्यांचा प्रोग्राम जाहीर होतो. आणि आताच त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे 9 सप्टेंबरला ही निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये आताच तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचे जे मतदार आहेत ते मतदान करणार त्यामध्ये. आणि हे जे मतदान आहे हे उपराष्ट्रपती प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीनुसार एकल संक्रमणीय मतद्वारे आणि निवडणुकीतील मतदान हे गुप्त मतदान पद्धतीने होतं. म्हणजे हे बॅलेट पेपरवर मतदान होणार, EVM मशीनचा वगैरे यामध्ये वापर होत नाही, कारण केवळ एका सभागृहामध्ये हे मतदान होतं, त्याच्यामुळे तिथे EVM मशीनचा वापर म्हणजे फार मोठ्या प्रमाणात ही निवडणूक नसते. केवळ 781 मतदार आहे त्याच्यामध्ये, त्यांच्यासाठी बॅलेट पेपरवर हे मतदान केलं जातं. आणि ह्या मतदानामध्ये बॅलेट पेपरवर म्हणजे पसंतीनुसार, पसंतीक्रमानुसार त्यावर त्या ज्या उमेदवाराचं नाव असेल, आपल्याला वाटतं की मला अमुक अमुक उमेदवार आहे तो यावाच, त्याला प्रथम क्रमांक प्राधान्य दिलं पाहिजे, तर त्याच्या नावासमोर एक आकडा लिहिला जातो. आणि त्याच्यानंतर पसंती क्रमानुसार जेवढे उमेदवार असतील तेवढे त्याच्यासमोर आकडे लिहिले जातात, 1, 2, 3. आता हे जे आता इलेक्शन आहे, ह्या इलेक्शनमध्ये केवळ 2 उमेदवार आहेत, एक NDA आघाडीकडून आहे आणि एक इंडिया आघाडीकडून आहे. तर हे जे मतदान आहे या मतदानामध्ये काही म्हणजे जे उमेदवार आहेत, उमेदवार असतात त्यांच्यासुद्धा काही पात्रता आहेत. तर पात्रता कोणत्या आहेत? तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी कोणत्याही सभागृहाचा सदस्य, म्हणजे ते लोकसभेचा असू दे किंवा राज्यसभेचा असू दे किंवा कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाचा तो सदस्य असू दे, तर अशी व्यक्ती ही निवडणूक लढवू शकत नाही. आणि जर त्यांनी ती निवडणूक लढवली आणि जर ते निवडणूक जिंकतात आहे तर त्यांना त्यांचं जे आधीचं जे पद असतं ते पद त्यांचं रद्द होतं, म्हणजे त्या पदावर ते काम करत नाहीत, मग त्यांना राजीनामा देण्याची सुद्धा गरज लागत नाही. बहुतेक राजीनामा देतात, परंतु जरी राजीनामा दिला नाही तरी त्यांचं जे पद आहे ते रिक्त झाल्याचं मानलं जातं. म्हणजे त्या सभागृहातील, म्हणजे कोणत्याही सभागृहात ते समजा असतील तर समजा धरून चालूया की महाराष्ट्राच्या विधानमंडळामधले ते सदस्य होते आणि उपराष्ट्रपतीपदाची त्यांनी निवडणूक लढवली आणि त्याच्यानंतर ते जिंकून आले, तर त्यांना हे महाराष्ट्राचं जे विधानमंडळाचं जे सदस्यत्व आहे ते त्यांचं रद्द केलं जातं, म्हणजे रद्द मानलं जातं ते, म्हणजे त्यांचीसुद्धा तिकडे एक जागा रिक्त होते. यामध्ये जी उपराष्ट्रपतीपदाची जे निवडणूक लढवली जाते तर त्याची पात्रता म्हणजे एक तर त्यांची वयाची 35 वर्षे पूर्ण असावी लागतात, भारताचा नागरिक असावा लागतो आणि राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी जी अर्हता लागते म्हणजे पात्रता लागते त्या सर्व अटी त्यांनी पूर्ण केलेल्या असाव्यात. मग त्याच्यामध्ये कुठेही तो अपात्र नसावा. म्हणजे एखादा दिवाळखोर असतो म्हणा तर तो अपात्र होतो, किंवा एखाद्याच्या डोक्यावर परिणाम झालेला असतो किंवा वेडा असतो, किंवा अशी जरी काही त्यांच्या बुद्धीमध्ये म्हणजे वैद्यकीय याच्यानुसार ते जर सक्षम नसतील तर ही अशी व्यक्तीसुद्धा तिथे अपात्र ठरली जाते. त्याच्यामुळे ह्या ज्या काही अटी आहेत ह्या अटीनुसारच त्यांना ते पात्र ठरवलं जातं. तसंच भारत सरकार किंवा कोणत्याही राज्य सरकारच्या नियंत्रणाखालील कोणतेही स्थानिक किंवा प्राधिकाऱ्यांमार्फत त्यांच्या नियंत्रणाखाली जर कोणतंही प्राधिकरण असेल किंवा कोणतीही शासनाची त्यांची नोकरी असेल किंवा त्यांना जे लाभपद मिळणारं असं कोणतंही पद असेल तर अशा पदावर कार्य करणारी व्यक्ती ही निवडणूक लढवू शकत नाही. म्हणजे एकीकडे याचं कामही चालू आहे आणि निवडणूकसुद्धा लढवतो आहे तर तसं होत नाही, ती व्यक्ती अपात्र ठरते. यासाठी त्यांना आपण जे लाभपद पद आहे त्याचा राजीनामा द्यावा लागतो. जसं आपण बघतो की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतात, ज्यांना कोणाला ती नगरसेवकसाठी निवडणूक लढवायची असते तर त्यांना प्रथम आपल्या नोकरीचा राजीनामा द्यावा लागतो आणि तो राजीनामा मंजूर झाल्यानंतरच ते एक अधिकृतरित्या नामांकनपत्र भरू शकतात निवडणुकीसाठी. तर तसंही हे सुद्धा त्याच पद्धतीने आहे. परंतु ह्याच्यामध्ये हे जे अनुच्छेद 66मधलं जे पोटकलम 4 आहे त्याच्यामध्ये अजून एक स्पष्टीकरण या संविधानामध्ये दिलेलं आहे. ते असं आहे की एखादी व्यक्ती राष्ट्रपती, उपराष्ट्रपती किंवाही कोणत्याही राज्याचा राज्यपाल किंवा कोणत्याही राज्याचा मंत्री असेल तर त्याला लाभपद धारण केलं आहे असं मानलं जाणार नाही, म्हणजे ती व्यक्ती अपात्र होत नाही.
आता हे जे सध्याचे जे CP आहेत राधाकृष्णन, हे सुद्धा महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत, म्हणजे होते, आणि ते आता ही निवडणूक लढवत आहेत. ह्यांचा जो कालावधी आहे तो 5 वर्षाचा असतो आणि ही निवडणूक प्रक्रिया, ह्याची जी मतमोजणी वगैरे ही निवडणूक आयोगाद्वारे केली जाते आणि त्यांच्याद्वारे विजयी घोषित केला जातो. जो जो उमेदवार आहे जो एकूण मतदानाच्या 50%पेक्षा जास्त मतदान मिळवतो तो विजयी घोषित केला जातो. आणि हे सर्व प्रक्रिया जी आहे ही केंद्रीय निवडणूक आयोगाद्वारे केली जाते. आणि संविधानाच्या अनुच्छेद 69नुसार शपथग्रहण हा विधी असतो तो केला जातो. तो राष्ट्रपतीद्वारे या विजेत्या उपराष्ट्रपती जे आहेत नवनियुक्त होणार असतात त्यांना पदाचं ग्रहण करण्यासाठी त्यांना शपथविधी केला जातो तो यांच्याद्वारे, राष्ट्रपतींच्याद्वारे. जर कधी राष्ट्रपती उपलब्ध नसतील तर त्यांच्याद्वारे एखादी व्यक्ती नियुक्त केली जाते आणि त्या व्यक्तीद्वारे या नवनिर्वाचित उपराष्ट्रपतींना शपथ दिली जाते. ती शपथसुद्धा त्याचा एक फॉर्मॅट असतो. तो फॉर्मॅट आहे ना, मी आपल्या थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. आपण अशा अनेक मंत्र्यांच्या निवडणुकी होतात, नियुक्ती होतात, त्यामध्ये सुद्धा आपण ह्या शपथ नेहमी ऐकत असतो. पंतप्रधानांची सुद्धा शपथ होते, त्यांचा एक सगळ्यांचा एक फॉर्मॅट असतो. तर ह्या उपराष्ट्रपतीपदाची ह्या संविधानामध्ये, हे जे संविधानाचं पुस्तक आहे यामध्ये अनुच्छेद 69मध्ये उपराष्ट्रपतीने शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे ह्याचा एक फॉर्मॅट दिलेला आहे. त्यामध्ये असं आहे की मी क ख म्हणजे त्या व्यक्तीचं नाव असतं, ईश्वर साक्ष शपथ घेतो किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की मी कायद्याद्वारे प्रस्तावित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि आता जे कर्तव्य मी अंगीकारणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडीन. हा एक फॉर्मॅट आहे. परंतु आपण बघतो की कितीतरी राज्यांच्या म्हणा किंवा आपल्या देशाच्यासुद्धा संसदेमध्ये म्हणजे जे खासदारसुद्धा निवडून येतात ते सुद्धा अगदी एखाद्या वैयक्तिक म्हणतात ना, मग काय म्हणतात त्याला आपण, एखाद्या व्यक्तीलाच आपलं सर्वस्व मानतात त्या व्यक्तीशीसुद्धा इथे शपथ घेतात. म्हणजे एखादा समजा ज्या पक्षाचा एखादा असेल तो त्याच्या पक्षश्रेष्ठीचं नाव घेतो, त्यांच्या नावाने शपथ घेतो. परंतु अशा अतिउत्साही जे असतात शपथ ग्रहण करणारे मंत्री असू दे किंवा कोणी असू दे, असे जे शपथ घेतात ते शपथ घेताना जेव्हा अतिउत्साहीपणाने एखाद्या अशी काही लोकं एकदम नावाची अगदी लांबडच्या लांब लिस्ट घेतात आणि यांच्या आशीर्वादाने वगैरे असे बोलतात, तेव्हा त्यांना शपथ घेताना राष्ट्रपती रोखतात, त्यांना अडवतात त्यांना आणि त्यांना सांगतात की हे चुकीचं आहे म्हणून तुम्ही अशी शपथ घ्यायची नाही आहे, तर तुम्ही हे जे फॉर्मॅट आहे ह्या फॉर्मॅटप्रमाणे शपथ घ्यायची आहे. तर हे अशा पद्धतीने त्यांना शपथ घ्यायला लावतात. आपण अनेक वेळा टीव्हीवर वगैरे बघितलेलं आहे. तर मी हे वाचून दाखवण्याचं कारण तेच होतं की कसा एक फॉर्मॅट असतो हा शपथचा, तो तुम्हाला वाचून दाखवला. तर आता 9 तारखेला जी निवडणूक आहे त्या संदर्भात साधारण एक जुजबी माहिती देण्याचा मी आपल्याला प्रयत्न केला आहे. तर आपण हा व्हिडिओ पूर्ण बघाल, आपल्याला आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्याला प्राधान्य मिळेल. आणि हे सर्व मोफत आहे हे लक्षात ठेवा. काही लोकांना वाटतं की सबस्क्राईब करणं म्हणजे आमचे काही पैसे वगैरे जाणार की काय, तर तसं काही नसतं. केवळ आपण फक्त त्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करायचं आहे एवढंच. आपलं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.